ही घटना पुण्यामध्ये घडलेली आहे. पुण्यामध्ये एक रेश्मा नावाची मुलगी जी तलाठ्या कार्यालयामध्ये परीक्षा देऊन पास होते आणि तिथं नोकरीला लागते. नोकरीला लागत असताना तिला खूप अडचणी सहन कराव्या लागल्या, कारण ती नवीन नवीन होती ऑफिसमध्ये. त्यामुळं जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांची नजर रेश्माकडं चुकीच्या पद्धतीची होती. त्या सगळ्या गोष्टींना फेस करून ही रेश्मा आपली नोकरी करत होती. त्याचबरोबर एक दिवस रेश्मा जेव्हा घरी जाते, घरी गेल्यानंतर एक व्यक्ती तिचं बेल वाजवतो. आधी तर एक पिझ्झा डिलिव्हरी बॉय तिथं येतो आणि आल्यानंतर तो पिझ्झा देतो. चुकीच्या पद्धतीनं रेश्माकडं बघतो, पण रेश्मा त्याला तिथून हाकलून लावते. आणि काही वेळानंतरच रेश्माचा जो बॉयफ्रेंड आहे विनीत हा येतो आणि आल्यानंतर रेश्मा त्याला ओळखते आणि बोलते, विनीत तू इथं कसा? तर विनीत बोलतो की रेश्मा मी तुला किती कॉल केले, तू फोन का उचलले नाही? त्यानंतर जो विनीत रेश्मा असते ती बोलते मी बिझी होते. त्यानंतर जो विनीत असतो तो रेश्माजवळ जातो आणि तिच्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर जी रेश्मा असते ती बोलते या गोष्टी आपण लग्नानंतर देखील करू शकतो. ही घटना झाल्यानंतर रेश्माला थोडीशी चीड येते. चीड आल्यानंतर ती विनीतला घराबाहेर काढून देते. त्याला बोलते तू इथून पाहायला निघ. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी रेश्माचा एकदम चुकीच्या पद्धतीनं हत्या झालेली असते आणि तिच्या शरीरावर एकही कपडे नसतात. अशा पद्धतीनं तिची हत्या झालेली असते. आणि त्यानंतर तिथं जेव्हा पोलीस येतात, पोलीस चौकशी करतात कोण आलं होतं, काय होतं. त्यानंतर जेव्हा पोलिसांना त्या एरियामधला CCTV footage त्याचबरोबर फोन लोकेशन काढतात, तेव्हा पोलिसांच्या अशा लक्षात येतं, आधी तर पिझ्झा डिलिव्हरी बॉय तिथं आला होता, त्याची देखील पोलीस चौकशी करतात, त्याला देखील ताब्यामध्ये घेतात. त्यानंतर जो रेश्माचा बॉयफ्रेंड आहे विनीत, याची देखील पोलीस चौकशी करतात आणि त्याला देखील ताब्यामध्ये घेतात. विनीत काय आहे ते सगळं काही खरं सांगतो की मी आणि रेश्मा हे आम्ही दोघंही प्रियकर आहोत आणि मी रेश्मावर प्रेम करतो, असं तो सगळं काही खरं सांगतो. आणि मी त्यानंतर रेश्मा मला घरातून काढते असं देखील विनीत सांगतो. ही गोष्टी झाल्यानंतर जी रेश्माची हत्या तर झालेली आहे, त्यानंतर पोलीस पिझ्झा डिलिव्हरी बॉयला विचारतात की तू काय केलं आहे विनीतसोबत, म्हणजेच रेश्मासोबत, तुझं यामध्ये काही संबंध आहे का? तर पिझ्झा डिलिव्हरी बॉय पण बोलतो माझं या केसशी काही संबंध नाही आणि मी काही केलं देखील नाही, असं तो म्हणतो. त्यानंतर पोलिसांपुढे सगळ्यात प्रश्न मोठा होता की रेश्मासोबत जे घडलं आहे हे कोणी केलं आहे. त्याचबरोबर 9-10 तास उलटून जातात आणि पुन्हा एक केस दुसऱ्या भागामध्ये घडते. पुन्हा 9-10 तास उलटून जातात, पुन्हा एक केस तिथं घडते. अशा जवळजवळ 3 ते 4 केस घडतात आणि या सर्व केसमध्ये एक कॉमन गोष्ट म्हणजे जी मुलगी आहे ती 21 ते 30 वयोगटामधली होती. त्याचबरोबर मुलीची हत्या, आधी शारीरिक संबंध आणि त्यानंतर हत्या करण्याची हा एक कट होता. म्हणजे या पद्धतीनं हत्या होत होती. पोलिसांची ही गोष्ट लक्षात आली. तर पोलीस जेव्हा बोलतात, प्रेसशी बोलतात, प्रेसचा पण दबाव आला होता, म्हणजे पत्रकारांचा खूप दबाव होता. कारण लोकांना अनेक ठिकाणी 4 मुलींची हत्या झालेली असते 4 दिवसामध्ये, त्यामुळं पोलिसांवर देखील दबाव होता. त्याच पद्धतीनं पोलीस वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या अँगलना चौकशी करायला सुरुवात करते. तर एका CCTV फुटेजच्या माध्यमातून पोलिसांच्या हाती एक धागा लागतो. म्हणजेच त्या CCTV फुटेजमध्ये जी रेश्मा आहे तिचा जो बहिणीचा नवरा आहे निखिल, हा तिथं बिल्डिंगच्या बाहेर दिसतो त्यांना आणि त्यानंतर त्याला उचलतात. उचलल्यानंतर त्याची विचारपूस करतात, तू असं रेश्माच्या घराबाहेर काय करत होता? त्यानंतर तो खरं खरं सांगतो, जेव्हा विनीत घरी आला होता तेव्हा मी त्यांचा व्हिडिओ काढला आणि जी रेश्मा आहे तिच्या वडिलांना पाठवला. त्यानंतर तिचे वडील मला बोलले की ही व्हिडिओ फोटो कोणालाही पाठवू नको असं ते बोलले, त्यामुळेच मी तिथं आलो होतो असं तो सांगतो. त्यानंतर जी रेश्मा होती, एक मुलगा जो चहाच्या हॉटेलवर काम करत होता, म्हणजेच त्याच्या वडिलांचं हॉटेल होतं तिथं काम करत होता. रेश्मा तिथं जेव्हा जिवंत होती तिथं जायची आणि त्याला शिकण्यासाठी त्याच्या वडिलांकडं काही पैसे द्यायची. त्याच दरम्यान त्या रेश्माची आणि त्या चहाच्या हॉटेलवाल्याची चांगली ओळख झाली होती. त्याला देखील पोलीस ताब्यामध्ये घेतात आणि त्याची देखील विचारपूस करतात. तो जो मुलगा असतो तो मुलगा एका CCTV फुटेजच्या माध्यमातून पोलिसांना दिसतो. त्यानंतर पोलीस त्याला विचारपूस करतात की या घटनेमागं काय कारण आहे आणि ह्या ज्या मुली आत्तापर्यंत गायब झाल्यात यात कॉमन काय आहे आणि तूच त्या रेश्माच्या पाठलाग का करत होता असा प्रश्न पोलीस त्याला विचारतात. तेव्हा तो मुलगा, चहावाल्याचा मुलगा सांगतो की मी त्याचा पाठलाग का करत होतो, कारण मला माझ्या वडिलांनी सांगितलं होतं की त्यांच्या पाठीमागं राहा, कुठं जातात काय करतात मला सांग, मी त्यासाठी त्यांचा पाठलाग करत होतो असं तो चहावाल्याचा मुलगा सांगतो. त्यानंतर तो हे एक सांगतो की जी रेश्मा आहे आणि जी कविता आहे यातल्या दोन ज्या हत्या झालेल्या आहेत या दोघीही पण मैत्रिणी आहेत असं तो सांगतो. त्यानंतर पोलिसांच्या हाती खूप चांगल्या पद्धतीचे धागेदोरे लागतात आणि तिथून ते चहावाल्याला जेव्हा सक्तीनं विचारतात तेव्हा चहावाला सांगतो की रेश्मा आणि रेखा या दोघीही माझ्या चहाच्या हॉटेलवर यायच्या आणि मला पैसे द्यायच्या, माझ्याकडे हसायच्या, पण त्या दुसऱ्याच कोणत्या तरी मुलासोबत बोलायच्या, चालायच्या, त्यांचे बॉयफ्रेंड पण होते असं तो सांगतो. त्याचाच मला राग होता असं तो बोलतो. आणि त्यानंतर पोलीस त्याला जेव्हा सक्तीनं विचारतात तेव्हा तो सगळं काही सांगून टाकतो आणि तो कबूल करतो की मी शहरामध्ये या दोन मुली आणि दुसऱ्या दोन मुली म्हणजे अशा 4 मुलींची हत्या करून त्यांच्यासोबत शारीरिक संबंध केले आहे असं तो कबूल करतो. तर प्रेक्षक मित्र हो, तुम्हाला ही घटना कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.